लोकप्रतिनिधींच्या राजकारणात पाणीपुरवठा योजना बारगळली. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दौऱ्यानंतर मक्तेदाराने केले जलजीवन योजनेचे काम बंद. मक्तेदाराचा प्रताप पाहून नागरिक संतप्त. गावातील लोकप्रतिनिधींना या योजनेबाबत गांभीर्य नसल्याने योजना बारगळली. तारदळ खोतवाडीमधील जलजीवन मिशन योजना गेली तीन वर्ष रखडल्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बारा सप्टेंबर रोजी तारदळमध्ये येऊन पाहणी दौरा केला होता. तसेच मक्तेदार व अधिकाऱ्यांना काम पूर्ण करण्याबाबत खडे बोलही सुनावले होते. मात्र मक्तेदारांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दौऱ्याच्या दुसऱ्याच दिवसापासून योजनेचे काम बंद ठेवल्याने तारदळ खोतवाडी परिसरातून मक्तेदाराविरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. आमदार राहुल आव्हाडे यांनी चंदूर गावासाठी जलजीवन योजना पूर्णत्वास नेण्यासाठी जो पुढाकार घेतला, त्याच धर्तीवर तारदळच्या जलजीवन योजनेवर जातीने लक्ष घालून ही योजना पूर्ण करावी, असा सूरही नागरिकातून उमटू लागला आहे. गेली तीन वर्ष तारदाळमधील जलजीवन योजनेची त्रेपन्न कोटींची जलजीवन योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. मक्तेदार व जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांच्या चुकीच्या नियोजनाने व निकृष्ट कामामुळे तारदाळची योजना पूर्णपणे रखडली आहे. याबाबत अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठविला होता. याची दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तारदाळमधील रखडलेल्या योजनेचा पाहणी दौरा आयोजित केला होता. या पार्श्वभूमीवर मक्तेदाराने सर्वच ठिकाणी कामे चालू करून काम चालू असल्याचा दिखावा केला. मात्र पाहणी दौरा आटोपताच दोन दिवसानंतर मक्तेदाराने सदरची कामे बंद ठेवली आहेत. तसेच या योजनेचे मक्तेदार व जीवन प्राधिकरण अधिकारी यांनी गेली तीन वर्ष तारदाळ खोतवाडीमधील ग्रामस्थांना वेठीस धरण्याचा प्रकार चालू केला आहे. मात्र गावामधील सत्ताधारी पक्ष व लोकप्रतिनिधी यांना कोणतेही सोयरसुतक नसल्याने ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी दिसून येत आहे. त्यामुळे मक्तेदाराने जलजीवन योजनेचे बंद केलेले काम तातडीने चालू करून अनेक प्रलंबित राहिलेली कामे पूर्ण करावीत, अशी मागणी नागरिकातून होत आहे.